नमस्कार, मोरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रमा राग भरलेले असते. काय झाले दिवसभर मला तुम्ही सांगत नाही, मला आठवतही नाही. तेव्हा अक्षय सांगू लागतो की तू चुकून दारू पिली होतीस आणि खूप धिंगाणा केला होता, दिवसभर कसं सांभाळलं मलाच माहिती आहे. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला आरतीताईसोबत जात असताना रमा पायऱ्यांवरून घसरून पडते. तितक्यात सीमा तिला पुढे येऊन उचलते आणि म्हणते, मला आज बरंच वाटत नाही, बेचैन होतं आहे, मला काहीतरी अपशकून होतं आहे असंही सारखं वाटत आहे. इकडे रेवाने एका गुंडाला तिचा फोटो दाखवलेला आहे आणि आजच तिचं काम संपवलं पाहिजे, तिचा जीव गेलाच पाहिजे अशी पूर्ण सोय रेवाने लावलेली असते. इकडे अक्षयला खूप काळजी वाटत आहे, त्याचाही जीवाला आज हुरहुर लागली आहे. कोणास ठाऊक तो म्हणतो, खरं तर मी आरतीताई तुमच्यासाठी हिला पाठवतोय, पण आज मला वेगळंच काहीतरी वाटतंय, हिची काळजी घ्या हं, असं आरतीला तो सांगतो. हॉस्पिटलमधनं दोघीजणी बाहेर येत असतात. आरती बॅगमध्ये फाईल वगैरे सगळं चेक करत असते आणि रमा तिचं लक्ष नसताना रस्त्याकडे रोड क्रॉस करून गाडीत बसण्यासाठी जात असते. भर धाव धावणाऱ्या गाडीसमोर रमा अर्थाला घेऊन उभी असते. आता ती गाडी त्यांना चिरडते. हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. लवली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.